सगळ्यांच्या मनात वेगवेगळे आहेत, प्रत्येकाला दादांचे वेगवेगळे अनुभव आहेत. जन्मला, वाढला, मोठा झाला, अवस्था अनेक त्या देहाला. महाराज म्हणतात सगळ्यांना जायचं आहे, पण अचानक दादांनी एक्झिट घेतली असं आपण म्हणूया. पण राजा के महाराजा मर गए, रैयत कौन बयाना, तुमको हमको सब दुनिया को एक ही मार्ग जाना. कोणाला कधी जायचं आहे कोणालाच माहीत नाही, पण जायचं आहे एवढं नक्की. आणि जायचं आहे हे लक्षात ठेवूनच आपल्याला जगात वावरायचं आहे. आजच्या या दिवशी महाराजांचा संदेश, महाराजांचे विचार आपणासमोर या ठिकाणी. कारण महाराज म्हणतात की इंसान ही है देवता जो सत्य पथ पर चल गया, इंसान ही साधु बने जब संयमी मन को किया, इंसान ही वह वीर है जो ना करे अन्याय को, इंसान वह इंसान है जो खोजता सदुपाय को. अतिशय सुंदर पद्धतीनं माणूस कसा जगला याला महत्व नाही, तो किती जगला याला महत्व नाही, कसा जगला याला महत्व आहे असं आपले विचारवंत सांगतात. आणि त्याच पद्धतीनं सगळ्या कलाकारांवर प्रेम दादांनी केलं. कोण चांगला गातो, कोण चांगला तबला वाजवतो याच्याशी काही त्यांना घेणं नव्हते. प्रत्येकावर सगळं सारखं प्रेम मी तरी त्यांचा अनुभवला आहे. इंसान ही है देवता जो सत्य पथ पर चल गया, इंसान ही है देवता जो सत्य पथ पर चल गया, इंसान ही साधु बने जब संयमी मन को किया, इंसान ही वह वीर है जो ना करे अन्याय को, इंसान ही इंसान है जो खोजता सदुपाय को, जो खोजता सदुपाय को, भले आदमी तो किधर जा रहा, भले आदमी तो किधर जा रहा है, भले आदमी तो किधर जा रहा है। खुद को भुला और खुदा गा रहा है, खुद को भुला और खुदा गा रहा है। भले आदमी किधर जा रहा है, भले आदमी तू किधर जा रहा है। इसी तरह कोई तीरथ को जावे, खुद को भूले और पानी में नहावे। इसी तरह कोई तीरथ को जावे, खुद को भूले और पानी में नहावे। किसी के बताए से, किसी के बताए से बहता रहा, भले आदमी किधर जा रहा है, भले आदमी किधर जा रहा है।
अब तो समझ ले तू ही खास ईश्वर, न तू देह है ना मन बुद्धि जड़। अब तो समझ ले तू ही खास ईश्वर, न तू देह है ना मन बुद्धि जड़। कहे दास टुकड़ा, कहे दास टुकड़ा तेरी तो जहां भले आदमी जा रहा, भले आदमी ढल जा रहा है, खुद को भुलाए खुदा जा रहा है, खुद को भुलाए खुदा जा रहा है। भले आदमी ढल जा रहा है, भले आदमी ढल जा रहा है, जा रहा है, ढल जा रहा है।